मित्रांनो, जर तुम्ही असं पाहिलं की कोणत्या तरी व्यक्तीला कुठून तरी ब्लिडिंग होत आहे, कुठेतरी इजा झाली आहे, भले ती पब्लिक प्लेस असो किंवा घरची गोष्ट असो किंवा कोणतं रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट असो, या मिनिमम गोष्टी तुम्ही करू शकता जेणेकरून तुम्ही प्रॉपर मेडिकल हेल्प येईपर्यंत पेशंटला वाचवू शकता. सर्वात पहिले तर जी ब्लिडिंगची जागा आहे त्यावर कोणतं तरी क्लीन कापड घेऊन तुम्ही 2 ते 3 मिनटं प्रेशर अप्लाय करा. बरेचदा या प्रेशरनी ब्लिडिंग बंद होऊन जाते. हां, जर ब्लिडिंग बंद नाही होत असेल तर तुम्ही दोन गोष्टी करू शकता. आयदर लवकरात लवकर कोणत्या तरी फोननी किंवा आजूबाजूच्या लोकांच्या मदतीने ॲम्ब्युलन्स बोलवा आणि जोपर्यंत मेडिकल पर्सनल येत नाही तोपर्यंत त्या जागेवर प्रेशर अप्लाय करा. पेशंटसोबत बोलत राहा. जर ते कोणत्या हाता किंवा पायाच्या अंगावर आहे तर तुम्ही त्याच्यावर कापड गोल करून बांधू शकता, जेणेकरून ब्लिडिंग बंद होऊन जाईल. पण जर ब्लिडिंग छातीवर किंवा पोटावर असेल तर त्या जागी तुम्ही कापड गोल करून बांधू नाही शकत, तर तुम्हाला प्रेशरच द्यावं लागेल. पेशंटचं पल्स किती येतो आहे हे पण तुम्ही चेक करत राहू शकता, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की पेशंटला हलवायची गरज आहे की तुम्ही थांबू शकता. धन्यवाद.